नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. आज आपण बघणार आहोत द्वितीय वर्ष कला मराठी या विषयातील साहित्याची संकल्पना. साहित्याच्या संकल्पनेमध्ये वास्तव आणि कल्पित यांचा जो संबंध आहे त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. साहित्याचे विश्व हे पूर्णपणे कल्पित विश्व आहे की त्यात वास्तवाचेच दर्शन घडत असते, हा एक जुन्या काळापासून चालत आलेला वाद आहे. साहित्य आणि साहित्यमीमांसा यांचा इतिहास पाहता त्यात या वादाचेच पूर्ण प्रतिबिंब उमटलेले दिसते. ललित साहित्य ही पूर्णपणे एका व्यक्तिमनाची नवनिर्मिती असून तिचे रसग्रहण वा मूल्यमापन करताना तिचे केवळ कलात्मक रूप लक्षात घेणे आवश्यक आहे. कोणत्याही कलाबाह्य अशा दंडकांचा त्या बाबतीत वापर करू नये असे म्हणणारा एक पक्ष अस्तित्वात आहे. फक्त कलामूल्य मानणारा हा कलावादी संप्रदाय किंवा पंथ होय. रा भा पाटणकर यांच्या मते ही कलेबाबतची अलौकिकतावादी भूमिका होय. कलाकृतीचे अनन्यसाधारण रूप ठामपणे मांडणाऱ्या इमॅन्युअल कांट या शौ सौंदर्यशास्त्रज्ञाच्या विवेचनात या भूमिकेचे मूळ सापडते आणि मग त्यातूनच पुढे अभिव्यक्तिवाद, आविष्कारवाद, रूपवाद इत्यादी कलेसाठी कला मांडणाऱ्या कलावादी पर्यायी भूमिका तयार झाल्या. पण ही भूमिका अमान्य असणारा आणि कलारूपातही जीवनमूल्यांची उपस्थिती आवश्यक मानणारा जीवनवादी संप्रदायही जुन्या काळापासून अस्तित्वात असलेला दिसतो. पाटणकर याला कलेबाबतची लौकिकतावादी भूमिका म्हणतात. यात कलेशी असणारा लौकिकाचा जीवनाचा अनुबंध मानला गेलेला दिसतो. ही भूमिका साधारणपणे अशी मांडता येईल. कलाव्यवहार हा मूलतः अनेक जीवन व्यवहारांपैकी असलेला एक जीवन व्यवहार आहे. कलाकृती ही एका व्यक्तिमनाची निर्मिती असली तरी व्यक्तिमन, त्याची घडण ही एक सामाजिक निर्मितीच आहे. ते पूर्णपणे स्वयंभू वा केवळ असू शकत नाही. त्याच्या ठिकाणी अल्प प्रमाणात काही स्वतंत्र म्हणू असे पिंडधर्म असतील, पण त्याची घडण सभोवतालच्या सामाजिक संस्कारातूनच होत असते. त्यामुळे होणारा कलाव्यवहार हा पूर्णपणे स्वतंत्र स्वयंभू मानता येत नाही. एका मर्यादेपर्यंत तो स्वायत्त मानता येईल, म्हणजे तो वेगळ्या कलामूल्यांनी नियमित हे मान्य करता येईल, पण केवळ त्यांनीच नव्हे, त्याच्या मूल्यमापनात जीवनमूल्यांचा विचार पूर्ण अग्राह्य मानू नये. अर्थात हा मध्यम मार्ग झाला. कट्टर कलावादी जसा कलेसाठी कला या टोकाचा आग्रह धरतात, तसेच कट्टर जीवनवादी जीवनासाठी कला या टोकाचा आग्रह धरतात. त्यांच्या मते वास्तव जीवनाचा अनुभव देणारे साहित्य हेच खरे साहित्य.
आर्ट is imitation या प्लेटो ॲरिस्टॉटलच्या सिद्धांतातून जीवनवादी भूमिका साकारली असे म्हणता येईल. इमिटेशनचा प्रतिकृती वा अनुकृती असा कोणताही अर्थ घेतला तरी ती निसर्गाची, जीवनाचीच होय. म्हणजे जीवन वास्तवाचा आधार हा आलाच. खरं तर लेखकाकडून होणारं लेखन हे सर्वस्वी त्याच्या अनुभव विश्वावर आधारलेलं असतं आणि त्याने हे अनुभव त्याच्या जीवनातूनच वेचलेले असतात. तसे प्रत्येकाचे जीवन ही एक अनुभवांची साखळी असते. त्यातील सांगण्यासारखे म्हणजेच अर्थपूर्ण अनुभव लेखक लेखनासाठी निवडत असतो. त्याचे निवेदन अर्थातच लेखक जसेच्या तसे करत नाही. मुळात स्थल काल निबद्ध असलेल्या आपल्या जीवनानुभवांना तो कल्पना वा प्रतिभेच्या साहाय्याने नवा संदर्भ देत असतो. या अनुभवातील मूळ घटकांची फेररचना करून त्यातून नवा रूपबंध सजत जात असतो. ही कल्पिताच्या जोरावर वास्तवाचीच केली जाणारी फेरमांडणी असते. जॉर्ज इलियट हे पुरुषी नाव धारण करणाऱ्या एका आंग्ल समीक्षिकेने साहित्याचा जीवनानुभवांशी असलेला हा संबंध लक्षात घेऊन रिपोर्ताज, इंटरप्रिटेशन आणि क्रिएशन असे ललित साहित्याचे तीन प्रकार किंवा तीन प्रती मांडलेले आहेत. प्राध्यापक वाल कुलकर्णी यांनी त्यासाठी अनुक्रमे वस्तुदर्शन, वस्तुनिरूपण आणि वस्तुनिर्मिती असे तीन मराठी प्रतिशब्द सुचवले आहेत. रिपोर्ताजमध्ये फक्त अनुभव वस्तूचे दर्शन घडवलेले असते. ती वस्तू, तो विषय जसाच्या तसा शब्दांच्या आधारे पेश करणे इतकाच मर्यादित हेतू त्या लेखनामागे असतो. साधारणपणे वृत्तपत्रीय लेखन असे असते. इंटरप्रिटेशनमध्ये अनुभव वस्तूचा अर्थ लावणे, त्याची संगती लावणे ही प्रक्रिया घडत असते. रेंदाळकर, यशवंत, गिरीश या कवींची बरीचशी कविता अशी आहे. तिचे स्वरूप त्या त्या कवीच्या मगदुरानुसार त्या त्या अनुभवावर केलेली टिक्का टिप्पणी असे बहुतांशी उतरलेले दिसते. तिसऱ्या क्रिएशन या प्रकारात मात्र अनुभव वस्तूच्या आधारे कवीने निर्मिलेल्या संपूर्ण स्वतंत्र सृष्टीचे दर्शन होत असते. उदाहरणार्थ बालकवींची फुलराणी, गोविंदाग्रजांची प्रेम आणि मरण, माधव जुलियन यांची संगमोत्सुक डोह, बी कवींची चाफा यासारख्या कविता किंवा विश्राम बेडेकरांची रणांगण, आनंद यादवांची गोतावळा, रारम बोराडे यांची पाचोळा यासारख्या कदम कादंबऱ्या ही वस्तुनिर्मितीची उदाहरणे म्हणून देता येतील. इथे मूळ अनुभव एका वेगळ्याच प्रतिभाजनित साच्यात ओतून त्याला सर्वस्वी नवे रंगरूप दिलेले असते. इथे वास्तव या शब्दाचा अर्थ काळजीपूर्वक लक्षात घेणे आवश्यक आहे. वास्तव म्हणजे प्रत्यक्ष नव्हे. अनुभवाचे दैनंदिन जीवनातील व्यक्ती, स्थल, काल सापेक्ष रूप म्हणजे प्रत्यक्ष, पण मूळ, खरोखर, सार असा अर्थ असणाऱ्या वस्तू या संस्कृत शब्दापासून तयार झालेल्या वास्तव या शब्दाचा कलानुभवाच्या संदर्भातील अर्थ वास्तविक अनुभव असाच घ्यावा लागतो. आपल्या अनुभवांचा शोध घेताना कवी, लेखक त्या अनुभवांची संगती लावत ज्या अर्थपूर्ण सृष्टीची उभारणी करतो तोच त्याच्या लेखी त्या अनुभवांचा खरा किंवा सारभूत अर्थ असतो. त्याशिवाय दुसरा कसलाही अर्थ त्यावेळी संभवू शकत नाही. या अर्थाशी सुसंगत असणे ही त्या कलाकृतीतील प्रत्येक घटकाची अत्यावश्यक आणि अनिवार्य गरज असते. साहित्यातून व्यक्त होणारा वास्तव अनुभव हा प्रत्यक्ष अनुभवाहून वेगळा असला, तो स्वायत्त असला तरी त्याचा संभव प्रत्यक्ष अनुभवातूनच होत असतो हे लक्षात घ्यायला हवं. साहित्य क्षेत्रातल्या सौंदर्य वा स्वच्छंदवादातील अतिरेकी स्वैरता, स्वातंत्र्याच्या कल्पनेतील अनिर्बंधता, जीवनविन्मुखता इत्यादी वाढत्या विशेषांची प्रतिक्रिया म्हणून वास्तववाद जन्माला आला. प्रारंभी या वास्तववादात जीवनाच्या हुबेहूबपणाचा आग्रह धरण्यात आला. पण बाल्झाक, गुस्ताव फ्लुबॉ यांच्यासारख्या त्याच्या नामवंत फ्रेंच पाठीराख्यांचे लेखनही निव्वळ वस्तुदर्शनात्मक उतरलेले नाही. मराठीत हरिभाऊ आपटे यांच्या सामाजिक कादंबऱ्या हे उत्तम उदाहरण आहे. गेल्या शतकाअखेरच्या स्थितिशील, रूढीग्रस्त मध्यमवर्गीय स्त्री जीवनाचे त्यांनी भेदक चित्रण केले असे म्हटले जाते. पण त्यांच्या लेखनातही तंतोतंत हुबेहूबपणा भरलेला आहे असे नाही. म्हणजेच त्यांच्या लेखनातून प्रत्यक्ष अनुभव हे प्रत्यक्षाच्या पातळीवरून व्यक्त होत नाहीत. त्या प्रत्यक्ष अनुभवांना वास्तवाची पातळी लाभते. त्यामुळेच प्रत्यक्षाभोवतालची एकदेशीय बंधने गळून पडतात. त्यांना त्यांचा स्वतःचा असा एक खास अर्थ प्राप्त होतो, स्वतंत्र संदर्भ लाभतो, स्वतंत्र रूप लाभते आणि ते सर्वांचे बनतात. हे जे सारे घडते ते हरिभाऊंच्या ठिकाणी किंवा कोणत्याही लेखक कवीच्या ठिकाणी जन्मत वस असणाऱ्या प्रतिभा नामक शक्तीमुळे घडते. प्राचीन मीमांसकांनी त्याला कवी व्यापार अशी संज्ञा दिलेली आहे. तेव्हा असं म्हणायला हरकत नसावी की कवी वा लेखक यांच्या ठिकाणी वसणाऱ्या प्रतिभाशक्तीमुळे, ज्याला आपण इंग्रजीत पॉवर ऑफ क्रिएशन म्हणतो किंवा कल्पनाशक्तीमुळे म्हणजेच पॉवर ऑफ इमॅजिनेशन, त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवांचे वास्तव अनुभवात रूपांतर होते. त्यांच्या प्रत्यक्ष जीवन अनुभवांबरोबरच प्रतिभेचे कलम होते आणि त्यांचे कला अनुभवात रूपांतर होते. त्यांना स्वायत्तता लाभते. रूपसंभवाबाबतच्या स्वतंत्र कायदे कानूनची निर्मिती करण्याची क्षमता त्यांच्या ठिकाणी संभवते. या प्रत्यक्ष आणि वास्तव अनुभवांचा संबंध कसा असतो? कल्पित म्हटल्या जाणाऱ्या अनुभवांचे स्वरूप प्रत्यक्षाच्या संदर्भात असते तरी कसे? अशा अनुभवांना स्वतंत्र स्वायत्त स्थान असते असे जे म्हटले जाते त्याचे स्पष्टीकरण कसे करता येईल, असे प्रश्न या संदर्भात साहजिकच निर्माण होतात. त्यांचे उत्तर प्राध्यापक वा ल कुलकर्णी यांनी एका कल्पनाचित्राचा वा रूपकाचा आश्रय करून दिले आहे. ते फारच अर्थबोधक असून त्याचे अवलोकन महत्त्वाचे ठरते.
वालकुलकर्णींच्या मते जीवन आणि साहित्याची सृष्टी यांच्यातील संबंध माता आणि तिच्या उदरात वाढणारा गर्भ यांच्यात असणाऱ्या संबंधाप्रमाणे आहे. गर्भ मातेच्या उदरात वाढतो, त्या उदरातून लाभणाऱ्या जीवनरसावर त्याचे पोषण होते हे खरे, पण त्या गर्भाचे अस्तित्व स्वतंत्र असते, स्वायत्त असते. मानवी जीवन हे मातेप्रमाणे असून साहित्याचे विश्व तिच्या उदरात वाढणाऱ्या गर्भासारखे आहे. या साहित्य विश्वाचे अस्तित्व स्वतंत्र आहे, स्वायत्त आहे, पण त्याचे पोषण मात्र जीवनातून प्राप्त होणाऱ्या अनुभवरूपी रसातून होते.